हॅलो एव्हरीवन, तर कशात सर्व? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आम्ही पण इथं मस्त आणि मजेत आहोत. तर सकाळ सकाळ मी तर शिवांशला दूध आणि केलॉक्सचा नाश्ता दिला. त्यानंतर घेतली क्रीम व्हीप करायला, कारण की मला आज बनवायचा होता केक. आणि सर्व कामं वगैरे उरकून घेतलं, मग केक बनवायला. केक यासाठी कारण की आज होता माझ्या शिवांशचा पाचवा बड्डे आणि दरवर्षी मी घरीच केक बनवते त्याच्या बड्डेसाठी. एक पहिला वर्ष सोडला तर दुसरा, तिसरा, चौथा आणि आता हा पाचवा मी घरीच बनवला केक. आणि I know आपण विकत पण आणू शकतो, पण आपल्या मुलाच्या बड्डेला आपल्या स्वतःच्या हातून केक बनवणं हा एक नेक्स्ट लेवलचा हॅपीनेस असतो. छान वाटतं आपल्या मुलासाठी केक बनवणं आणि त्याला जी हवी ती थीम मी बनवायचा प्रयत्न करते. आणि यावेळेस त्याला क्रिकेटची थीम पाहिजे होती, तर मी मस्त क्रीम वगैरे लावून केक अर्धा तास तरी मी सेट करायला ठेवला. त्यानंतर मी माझा कुरिअर आला होता ते ओपन करायला घेतलं. एक दिवस आधीच आला होता कुरिअर, पण मी बड्डेच्या दिवशीच ओपन केलं, कारण की त्याच्यात बड्डेसाठीच रिंग ऑर्डर केली होती मी, डेकोरेशनसाठी बलूनची रिंग ऑर्डर केली होती. आणि आम्हाला घरातच छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं म्हणून घरीच आम्ही डेकोरेशन करणार होतो, तर त्यासाठी मी रिंग ऑर्डर केली होती. आणि छोट्या मोठ्या फंक्शनसाठी छान आहे ही रिंग. आणि मग मी केकला फिनिशिंग दिली आणि त्याला क्रिकेटची थीम पाहिजे होती, त्यासाठी मी फॉन्डंट यूज केला होता. आणि रिंग वगैरे आम्ही कनेक्ट करून घेतली, तर ती खूप छान वाटत होती. आणि त्याला बलून रॅप करायचे असतात, तर आमचं ते काम चालू होतं. आणि इथं शिवांश पण उठला होता आणि त्याला बड्डेच्या एक दिवस आधीच माझ्या मामीने म्हणजे त्याच्या आजीने त्याला गिफ्ट दिली होती ही ट्रेन, तर तो त्या ट्रेनसोबतच खेळत होता. स्मोकी ट्रेन होती तर त्याला मज्जा वाटत होती. आणि आमच्याकडे डिनरसाठी आज मेनू होता छोले पुरी आणि व्हेज पुलाव होता. तर त्यासाठी मी छोले मस्त रात्रीच भिजत ठेवले होते, तर ते छान भिजले होते. आणि शिवांशला रेडी वगैरे केला आणि त्याला मी मंदिरात पाठवलं होतं. ॲक्च्युली त्यानेच मला आठवण करून दिली, मम्मी मला मंदिरात जायचं आहे सकाळी सकाळी. ॲक्च्युली त्याला सकाळी विठ्ठल रखुमाईचं स्वप्न पडलं होतं. तो उठल्या उठल्या मला सांगत होता की मम्मी मला मस्त पांडुरंगाचं स्वप्न पडलं. आणि त्याच दिवशी एकादशी पण होती आणि आमच्या गावात खूप सुंदर असं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, तर तिथं मी त्याला पहिला दर्शनासाठी पाठवला. आणि त्यानंतर आम्हाला व्हेज पुलाव पण बनवायचा होता, तर त्यासाठी सर्व मी व्हेजिटेबल्स वगैरे कट करून घेतल्या आणि मी केक पण बनवून घेतला होता. तर शूट करायचं थोडं राहून गेलं. केक बनवून झाल्यानंतरच मी सर्व जेवण वगैरे बनवायला घेतला, व्हेजिटेबल्स वगैरे कट करायला घेतल्या. माझ्या बहिणी पण आल्या होत्या मला हेल्प करण्यासाठी, कारण की एकटी करणं हे सर्व पॉसिबल नाही आहे, केक वगैरे जेवण वगैरे बनवणं. आणि फायनली आमचा डेकोरेशन पण कंप्लीट होत आला होता. मध्ये मध्ये आम्ही पण बलून फुगवून देत होतो त्यांना, कारण की एकटं थकायला होतं सर्व करणं. आणि एकीकडं आमच्या पुऱ्या वगैरे झाल्या होत्या आणि भाजी पण बनवून झाली होती छोलेची. आणि एक आम्ही 2-2:30पर्यंत जेवण बनवायला घेतला होता, तर आम्हाला 4:30 वाजले होते ऑलमोस्ट. त्याच्यात मी केक वगैरे फिनिशिंग वगैरे केली होती. आणि 4:30 संध्याकाळ झाली म्हटल्यावर ऑब्व्हियसली चहाची क्रेविंग होती आणि आम्ही सर्व टी पर्सन आहोत. तर मग एकीकडं चहा ठेवला होता आणि एकीकडे मी व्हेज पुलाव बनवायला ठेवला होता. आणि मस्त आमचा डेकोरेशन पण रेडी आहे. आणि शिवांश पण उठला होता, तो झोपला होता दुपारी. तर तो उठल्यानंतर त्याला थंड्याची क्रेविंग झाली. तर गरमीचे दिवस आहेत, तर मम्मी मला थोडा थंडा दे, तर मी त्याला थोडा थंडा दिला होता. आणि इव्हिनिंगला फायनली मी रेडी झाली. मी शिवांशला पण रेडी केलं होतं, पण गरमीमुळं तो सर्व पसिना पसिना झाला होता, तर त्याला मी पुन्हा रेडी केलं. आणि मग आम्ही केक कट करायला घेतला. छोटंसंच आम्ही घरातच सेलिब्रेशन करणार होतो. तर त्यानंतर आम्ही सेलिब्रेशनला स्टार्ट केलं आणि त्याची ओवाळणी वगैरे केली सर्वांनी आम्ही. आणि मग केक वगैरे कट करून घेतला. आणि बघता बघता 5 वर्ष कसे निघून गेले समजलंच नाही. आज माझा मुलगा 5 वर्षाचा झाला. आज त्याचा 5वा बड्डे आहे. असं वाटते आत्ता कुठे काल परवा त्याचा जन्म झाला आणि लगेच 5 वर्ष पण पूर्ण झाली त्याला. तर खरंच मुलं खूप लवकर लवकर मोठी होतात. आपल्याला अजून त्यांचा लहानपण मनापासून एन्जॉय करायला पण नाही भेटत, तोपर्यंत मुलं मोठी झालेली असतात. तर ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना मी खरंच एक सांगू इच्छिते की कामं राहिली बाजूला, पण मुलांसोबत टाईम स्पेंड करा, कारण की मुलं खूप लवकर लवकर मोठी होतात आणि एकदा मोठी झाली की त्यांचं लहानपण पुन्हा परत येत नाही. तर त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करा, मेमरीज बनवा, आठवणी राहू द्या. आणि इथे केक वगैरे कट करून झाला होता आमचा. आणि त्याची दीदी त्याला केक भरवते. तर ही आहे मोठी दीदी त्याची. आणि दुसरी पण एक दीदी आहे छोटी, पण बलून मुले ती थोडी लांब होती, बलूनला थोडी घाबरत होती, तर थोडी लांबच उभी राहिली होती.
बॅट नको दीदी, फॉन्डंट आहे, हे घे. हा दीदी, तू ये घे.
खायचे आहे. त्याच्यात काठी आहेत. मामाने एक तुला गिफ्ट आणलंय छोटासा. बघ चल, चल बघ, बघ चल.
बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल
त्याला आधीच भेटलेला सरप्राईज.
कोणी आणलं यो?
ये मेरी है
आ? मामानी मग.
Happy birthday to you. Happy birthday to you.
बस. सांगताय काय?
Sunita, happy birthday to you.
चालो, जेवून देऊ नको.
दिन ये आए,
कर कर.
दिन ये गाए, तू जिए हजारों साल.
सावकाश सावकाश.
है आरज़ू.
हाय हाय. आणि जसं की तुम्ही बघितलं, त्याच्या मामाने त्याला सायकल गिफ्ट आणली होती. ॲक्च्युली सरप्राईज होतं, पण एक अर्धा तासाआधी त्याला समजलं होतं की मामाने आपल्याला सायकल आणली, तर तो खूप खुश होता. आणि सर्व सेलिब्रेशन वगैरे झाल्यावर तो मला सांगत होता की बघ मम्मी, मी एकदाच मामाला सांगितलं मला सायकल आण, तर मामाने मला लगेच सायकल आणली. त्याचे लाड असतात मामाजवळ. एनिवेज, नंतर टी शर्ट वगैरे आणलेली, तर तो चेक करत होता कशी आणली, काय आहे, छान आहे की नाही, मला आवडली की नाही, सर्व गिफ्ट वगैरे चेक करत होता. तर त्यानंतर आम्ही सर्वांना जेवण वगैरे वाढलं, सर्व जेवण वगैरे झाले आणि मग जेंट्स वगैरे जेवून झाले. त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं लेडीजनी. शिवांश काय जेवायला पण रेडी नव्हता, कारण की सायकलच्या नादात तो खूप खुश होता, त्याला सायकलच कंटिन्यू चालवायची होती. तर मी त्याला जबरदस्ती जेवायला बसवला आणि एकीकडं त्याला भरवत बसले. आणि हा आहे वेदांत आणि ही आहे दिव्यल. तर वेदूला पण लवकरच व्लॉगिंग चॅनल स्टार्ट करायचा आहे. तो मला बोलतो आहे, आत्या मला शिकव कसे व्हिडिओ बनवतेस, कसे एडिट करतेस. आणि त्यानेच मोस्टली शूट केलं होतं सर्व. त्याला सांगत होते सवय करून घे. आणि हा आहे माझा पिट्टुली, माझी छोटी जान. तर इथं तो त्याच्यातच धुंदीत खेळत आहे. आणि पुढे सर्व शूट वेदांतनेच केलं आहे. तो बोलते, आत्या तू माझ्याकडे मोबाईल दे, मी सर्व शूट करते. तर त्याला काय माहिती नसल्यामुळे त्यांनी मोबाईल थोडा वाकडा पकडला होता. तर मी त्याला इथं सांगते की असा क्रॉस मोबाईल पकड आणि शूट कर. तर तो छान तो व्हॉईस ओव्हर बोलत पण होता, पण मी ते सर्व कट केले, कारण की आजूबाजूला सर्व बडबड चालू होती आणि मग मी व्हॉईस ओव्हर दिला. आणि माझा पिट्टूले एकटाच मस्त खेळतोय. तो मोस्टली पिट्टूजवळच शूट करत होता, <laughs> कारण की त्याचा फेवरेट पिट्टू आहे आणि पिट्टूचा फेवरेट पण वेदांत आहे. तर एनिवेज सर्व मस्त झालं सेलिब्रेशन वगैरे. आणि मी पण चेंज वगैरे करून घेतलं, कारण की साडीमध्ये खूपच गरम होत होतं आणि फ्रेश वगैरे झाली आणि मग जेवायला घेतलं. खूप उशीर झाला होता, सर्व घरी गेले होते पाहुणे मंडळी आमची. आणि इथं शिवांश बघा चेंज करायची त्याची स्टाईल बघा. त्याला बोलली नवीन शर्ट आहे, तर तो अजूनच नखरे करायला लागला आणि डाग वगैरे लागतील त्याला सांगते तरी पण तो काय ऐकायला रेडी नाही. आणि मी त्याला सांगितलं व्हिडिओमध्ये जरा बघून गुड नाईट गाईज आणि thanks for watching असं काहीतरी बोल, तर त्याचे नखरे बघा पुढं. इकडं बघ, हाय कर, गुड नाईट बोल. <laughs>
काय अजिबात आहे सोर आहे. नीट ठेवलं.
बघा कसा बोलत होता, खूपच आतरंगी आहे. आणि हे बघा, अजून काय त्याची मस्ती कमी होत नाही. इथं बघा कसा चालू आहे त्याचं. गरम होत असल्यामुळे त्याने सर्व कपडं शर्टलेस झालेला आहे तो आणि पॅन्टलेस पण झालेला आहे, फक्त छोटी पॅन्ट ठेवली आहे. तर त्याची मस्ती ऑलमोस्ट 12:30 काहीतरी वाजले होते, तरी पण त्याची मस्ती चालू होती. आणि त्याच्या छोट्या दीदीने त्याला सर्व पेंटिंगचे आयटम्स आणले होते, पेंटिंग, कलरिंग वगैरे. तर त्याला काही राहवत नाही दुसऱ्या दिवसापर्यंत. त्याने त्याच रात्री बघा 12:30 वाजलेत तरी पण त्याच रात्री त्याने पेंटिंग करायला सुरुवात केली. आणि हे आहेत आमचे काही बड्डेचे फोटो. तर असा होता आजचा दिवस, खूप छान गेला आमचा दिवस. थोडा घाई गडबडीत गेला, जास्त काही शूट नाही करू शकले, तरी पण खूप छान होता. आणि तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Do subscribe to my YouTube channel and thanks for watching. Bye, good night.